महाड एमआयडीसीमध्ये पाच बकऱ्या मेल्या तर चार बकऱ्या गंभीर असल्याची घटना समोर आली आहे. महाड एमआयडीसीतील टेमघर नाल्याचे पाणी प्यायल्याने बकऱ्यांची प्रकृती बिघडल्याचे शेळी पालकाचं म्हणणं आहे. या घटनेमुळे महाड एमआयडीसीतील जीवघेण्या प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पाच बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला तर चार बकऱ्यांची प्रकृती अस्वस्थ असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे शेळी पालक अर्जुन जाधव आणि त्याच्या कुटुंबावर दुःखाच्या डोंगराबरोबरच आर्थिक संकट कोसळलंय. प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांवर अगर त्यांना पाठीशी घालणाऱ्या प्रदूषण नियंत्रण मंडळाविरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली जाते.
साहेब, मी काय नाही, माझी मान्य आहे अशीच भरपाई करावी.
माझी भरपाई द्यावा.
म्हणजे मी गुरा आपल्या चारत होतो, ते धावत पाण्यावर गेले आणि पाणी प्यायला आणि मागं ओरडत आले, ओरडा लागल्या जोरात जोरात पडायला लागल्या. तर मी धावत गेलो आणि मग नंतर उचलून मी तिकडे पुढे नेल्या.
तो पटापट मेले हो, तो पटापट मेले.
तेवढं हो मेल्या.
तो उपचार काय करायला भेटला नाही, काय नाही, काय नाही, मग लगेच मेले.
भेटला नाही हो.
एकंदरीत किती बकऱ्या आहेत?
हा, सतरा आहेत बकरे, त्यातल्या नऊ दगावल्या.
नऊ बक हे झाल्या आणि आत हा?
हा. चा चार सलाईन लावलेले आहेत आणि पाच जागेवर खाला झाला.
पाच जागेवरती खलास झाल्या.
हो, खाला.
नेमकं कुठं पाणी प्यायला?
इथं पाठीमागे मानते हे नदीच्या बाजूला.
नदीच्या बाजूला म्हणजे अं,
हा, हे कंपनीच्या समोर आहे, टीपीच्या.
किती नेम अंदाजे नुकसान झालंय तुमचं?
सत्तर ऐंशी हजार रुपयाचं नुकसान झालं आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
माझी बाय काय थोडीफार भरपाई द्यावा त्यांनी, एवढीच मान्य आहे. आम्ही प हातावर कमवणार आणि प- पोट हातावर भरणार.
Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.